नमस्कार मित्रो हो मित्रो, PM किसान योजनेचा 16वा हप्ता हा नेमका आपल्या खात्यामध्ये कधी जमा केला जातो या प्रतीक्षेमध्ये आपण सर्वजण आहोत. पण मित्रो, आता केंद्र शासनाकडून राज्य शासनामार्फत PM किसान योजनेसाठी व PM किसान योजनेच्या पुढील हप्त्यांसाठी जास्तीत जास्त लाभार्थी पात्र व्हावेत यासाठी आजपासून म्हणजेच 12 तारखेपासून 21 तारखेपर्यंत एक विशेष मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. आणि या मोहिमेअंतर्गत ज्या लाभार्थ्यांनी eKYC पूर्ण केलेली नाही आहे, ज्यांनी आपल्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक केलेलं नाही आहे आणि ज्यांनी आपला लँड सीडिंगचा डाटा दिलेला नाही आहे, अशा लाभार्थ्यांसाठी आजपासून 21 तारखेपर्यंत ही विशेष मोहीम राबवली जाणार आहे. या मोहिमेअंतर्गत ज्या लाभार्थ्यांची ही तिन्ही कामं पूर्ण नाही आहेत त्यांच्याकडून ही तिन्ही कामं पूर्ण करून घेतली जाणार आहेत. अशा लाभार्थ्यांनी आपल्या गावच्या ग्रामसेवकांकडे किंवा कृषी सहाय्यकांकडे संपर्क साधून आपली ही तिन्ही कामं पूर्ण करून घ्यायची आहेत. आता मित्र हो, 21 तारखेपर्यंत केंद्र शासनाकडून राज्य शासनामार्फत ही विशेष मोहीम राबवली जाणार आहे. त्यामुळे 21 तारखेपर्यंत PM किसान योजनेचा 16वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणं शक्यता कमी आहे. त्यामुळे 21 तारखेनंतर म्हणजेच फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसान योजनेचा 16वा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. मित्रो, आता या संदर्भात शासनाकडून अधिकृतरित्या तारीख जाहीर करण्यात आलेली नाही आहे. तर मित्रो, आता या संदर्भात शासनाकडून जे काही नवीन अपडेट येईल, जे काही नवीन माहिती येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेण्याचा नक्की प्रयत्न करू. त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे PM किसान योजनेचा 16वा हप्ता नेमका आपल्या खात्यामध्ये कधी जमा केला जातो या संदर्भात येणारी पुढील नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्रो, अशा प्रकारे PM किसान योजनेचा 16वा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी आपल्याला आणखी वाट पाहावी लागणार आहे मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंतची. तर मित्रो, ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.